ध्यानी योगराज बैसले कपाटी, लागे पाठव वाटी तयाचिया. तहान भूक त्याचे राखे शीत उष्ण, झाले उदासीन देहभाव. कोण तया सखे अनिक सोयरे, असे त्या दुसरे हरिविन. कोण सुख त्याच्या जीवासी आनंद, नाही राजमद घडे तया. तुका म्हणे विषय अमृता समान, कृपा नारायण करिता होय. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज जो योगी भगवंताच्या ध्यानात अनन्य भावाने मग्न असतात त्यांचे वर्णन करताना अभंगात म्हणतात की योगी, तपस्वी, साधू ईश्वर चिंतन करीत डोंगर कपाऱ्यात ध्यानस्थ बसलेले आहेत. ते परमविरक्त साधक हृदयात हरीचे ध्यान करतात. त्यांचे रक्षण सदैव तो परमेश्वर करीत आहे. ते तर आपल्या देहाबद्दल उदासीन असतात, म्हणून तहान, भूक, थंडी, ऊन अशा संकटापासून देव त्यांचे रक्षण करतो. तशाच निर्जन स्थळी अशा लोकांना दुसरे मित्र कोण असतात? त्यांना हरीशिवाय कोणतेही सगळे सोयरे नाहीत. तिथे त्यांच्या जीवनाला आनंद वाटत आहे. राज्यभिलाषा त्यांच्या मनात शिवतही नाही. तुकाराम महाराज म्हणतात, त्या नारायणाची कृपा झाली म्हणजे विष अमृतासमान होते. रामकृष्ण हरी.